सागर कुंभार. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुर्शदपूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड. बाजार आहे. मी आलो आहे शाळेत, इडली सांबर घेऊन आलो. इडली सांबर आणलं आहे. सकाळपासून इडली विकली तीनशे रुपयाची. पैसे सचिन काळजे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुर्शदपूर. कोथिंबिरी ती पन्नास. भाज्या भरलेला आहे, विकायला आणलंय. कोथिंबीरीची मी जोडी झालाय, हे बी झालं. शिवराज गणेश धोंडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुर्शदपूर. मी आज आमच्या शाळेत आज बाजार होता. मी दहाच्या मी मेथी, कोथिंबीर, हरभरा आणि मी आणि आळूचे पान आणलेले. कोथिंबीर मी पाचला एक आणि मेथी दहाला एक, हरभरा दहाला एक, आळूचे पान आहे का पा पाचला एक. मी असं सकाळपासून तर आतापर्यंत दोनशे दहा रुपयाची विकलं. हो, आम्हाला व्यवहार करायसाठी एक आमचे आई वडील आहे का आम्हाला एखाद्या बाजार बाजारात पाठवलं तर आम्हाला बाजाराचा ती भाजीचा त्यांचा व्यवहार करायचा, त्यासाठी हे बाजार भरला आहे.
प्राथमिक शाळा मुर्शदपूर आष्टी, केंद्र आष्टी नंबर एक. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुर्शदपूर आष्टी, केंद्र आष्टी नंबर एक. आज मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकू आणि खरी कमाई आनंदी बाजार. मुलांना व्यवहार ज्ञान यावं, त्यांच्या जीवनामध्ये शालेय शिक्षणाबरोबरच अं, जीवन जगताना त्यांना नफा तोटा, परत अं, दुकानात गेल्यानंतर त्यांना त्याच्यापासून म्हणजे अं, व्यवहार ज्ञान थोडक्यात त्यांच्या जीवनामध्ये त्यांना अवगत व्हावं यासाठी आम्ही आज खरी कमाई बाजार मुलांनी अगदी खूप सुंदर अं, पणे त्यांच्या घरच्या वस्तू आणल्या. काही मुलांकडे नाही, त्यांनी स्वतः वस्तू बनवून आणल्या, पदार्थ बनवून आणले आणि ते विकत आहेत.
हा, नमस्ते. जिल्हा परिषद मुर्शदपूर प्राथमिक शाळा आष्टी नंबर एक ची मी सहशिक्षिका झगडे मॅडम बोलत आहे. आज आम्ही शाळेमध्ये नवीन उपक्रम राबवलेला आहे, खरी कमाई आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर खरी कमाई म्हणजे काय, तर लहान मुलांना कितपत ज्ञान अवगत आहे की हे कळण्यासाठी आम्ही ही खरी कमाई म्हणून आज ठेवलेली आहे. त्यातून मुलांना व्यावहारिक ज्ञान माहिती होते, देवाणघेवाण, पालकांशी आणि विद्यार्थ्यांचं नातं काय आहे, संपर्क किती आहे, दो दोघांमध्ये अटॅचमेंट किती आहे हे यावरून कळवतं कळलं जातं आणि मुलांनाही माहिती होतं. म्हणजे भविष्यात ते तोटा हा हे करू शकत नाहीत, म्हणजे नफा तोटा हे ओळख त्यांना पूर्णपणे अवगत होती. मी दरवर्षी संक्रांत झाल्यानंतर हळदी कुंकू आणि खरी कमाई घेतो, याच्यातून मुलांना आनंदही मिळतो आणि एक उपक्रम पण राबवला जातो. आमच्याकडे पंचावन्न पट आहे त्यापैकी पंचावन्न पालक तर शंभर टक्के आलेले आहेत. त्यामध्ये आसपासच्या परिसरातील ओळखीचे पालक, मॅडम, तसे आज आम्ही सगळेजण शंभर तरी आमच्याकडे आलेले आहेत. साधारणतः दीड ते दोन हजाराची उलाढाल असेल, कारण मुलांनी भाज्या, फळं आणि हे मिठाई बनवून आणलेली, बरेच पदार्थ आणलेले आहेत. त्यामुळे पालक पण खूप उत्साहित खरेदी करण्यासाठी. दोन हजारापेक्षा जास्त उलाढाल झाली असेल आज.
नमस्कार, मी श्रीमती धोंडे आशा. आज मुर्शदपूर शाळेमध्ये आदरणीय मुख्याध्यापिका श्रीमती बहिर मॅडम तसेच आदरणीय शिक्षिका भुजबळ मॅडम यांनी हा उपक्रम अतिशय सुंदर उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी बाल आनंद मेळावा, तसेच त्याला आपण आठवडे बाजार देखील म्हणू दे म्हणू शकतो. तर या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त होते, तसेच प्रत्यक्ष त्यांना अनुभवायला मिळतं. तर हा उपक्रम अतिशय सुंदर या दोन्ही शिक्षिकांनी राबवलेला आहे. तर सर्व पालक तसेच विद्यार्थी आनंदी आहेत आणि मी मी एक पालक म्हणून मला अतिशय आनंद होत आहे की माझ्या विद्यार्थी माझ्या मुलांना आज प्रत्यक्ष व्यवहारात व्यावहारिक ज्ञान हाताळायला मिळालं, अनुभवायला मिळालं. तर मी मॅडमचे तसेच या शाळेचे आभार मानते.
भारत सरकार आयोजित नवोदय परीक्षा ही आज आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय आष्टी या ठिकाणी केंद्र आहे आणि या आष्टी पंडित नेहरू विद्यालयामध्ये तीनशे छत्तीस मुलं ही परीक्षा देत आहेत. ही परीक्षा इयत्ता पाचवीसाठी घेण्यात येत आहे आणि या परीक्षेमधून जे विद्यार्थी निवड होती, म्हणजे मेरिटनुसार यांची निवड होऊन यांना जवाहर नवोदय विद्यालय गडी या ठिकाणी प्रवेशासाठी निवडलं जातं. केंद्र सरकारमार्फत या मुलांचं इयत्ता सहावी ते दहावीपर्यंत शिक्षण हे गडी येथे मोफत दिलं जातं. दरवर्षी ही परीक्षा केंद्र सरकार आयोजित करतं. जे एक हजारच्या आसपास आपल्या आष्टी तालुक्यामध्ये मुलं आष्टीमध्ये परीक्षा देत आहेत. चार केंद्र आहेत. हा पेपर साडे अकरा ते दीड या वेळेमध्ये आहे. शंभर मार्काचा आहे.